श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेत जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्ती पुरस्काराचं वितरण करण्यात आलं आहे.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर इथं महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, प्रमुख पाहुणे आमदार प्रणिती शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, तर संचालिका शिल्पा ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, माजी नगरसेविका पूनम बनसोडे, पालक प्रतिनिधी कुंभार कोळे, प्राचार्य डी. डी. गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून इंदिरा प्राथमिक शाळा, श्रीमती निर्मलताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं 6 ज्येष्ठ माता पालक तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 8 कर्तृत्ववान महिलांना निर्मल नारी शक्ती सन्मान 2024 न सन्मानित करण्यात आलं. शाळेतील विद्यार्थिनींच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अशा सॅनिटरी पॅड डिस्पोजर मशीनचं तसंच पर्यावरणपूरक प्लॅस्टिकला पर्याय म्हणून शाळेचं नाव असलेली कापडी पिशव्यांचंही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. विद्यार्थिनींनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, आमदार प्रणिती शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे आदी मान्यवरांनी कार्यक्रमाच्या नीटनेटक्या नियोजनाबद्दल शाळा आणि सर्व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमास प्राचार्य डी. डी. गाजरे यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमात सूत्रसंचालन पूनम चव्हाण यांनी केलं, तर आभार सौ कदम यांनी मानले.